आज बुधवार दिनांक मे 15 रोजी सकाळी 11 वाजता व्यासपीठावर संगनबसव स्वामी निलंगा हे होते. आजचे अन्नदाते बाळासाहेब पाटोदे हे होते. माजी आमदार सुधाकर भालेराव, माजी नगराध्यक्ष बसवराज बागबंदे, माजी नप उपाध्यक्ष सुधीरभाऊ भोसले, संपादक रामेश्वर बद्दर, वसंत सिरसे, पत्रकार विश्वनाथ गायकवाड, माधव टेपाले यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी अंकुश टाटंबपल्ले, शिवराज पाटील, शिवलिंग स्वामी मानखेडकर, उद्धव महाराज, शिवभूप शिवराज नावंदे गुरुजी, चंदन पाटील नागराळकर, ईश्वर समगे, बबलू मोरे, अजय शेटकार, रतीश भुसाळे, डॉ. रवी मोरे आदी उपस्थित होते. शुभ्र सोमलिंग शिवाचार्य महाराज बिचकुंदा, शुभ्र बसवलिंग शिवाचार्य कवळास यांचे आशीर्वचन. 4 वाजता प्राध्यापक डॉ. मल्लेश दुर्गा स्वामी व श्री भूपकीर्ती स्वामी यांचे प्रवचन. रात्री 9 वाजता श्री भूप शिवदेवीताई स्वामी कापसीकर यांचे कीर्तन होणार आहे.
ऐसे गुरुनाच्या मिळती, ऐसे गुरुनाच्या मिळती, शोधू गेल्या कल्पांती. आरती गुरुराया, सांडून येऊनी चरण. आरती गुरुराया, आरती गुरुराया, शिवलिंग शिवाचार्या, वीर शैव धर्माचे, वीर शैव धर्माचे, तुम्ही पालटली काया. आरती गुरुराया.
आरती शंभुलिंगा हावगी स्वामी महाराजा. आरती शंभुलिंगा हावगी स्वामी महाराजा. लावणी पंच प्राण ज्योती हो. लावणी पंच प्राण ज्योती ओवाळो गुरुला, आरती ओवाळो गुरुला. आरती शंभुलिंगा हावगी स्वामी महाराजा. आरती शंभुलिंगा हावगी स्वामी महाराजा. आवेश गुरु मूर्ती शैव. लावणी पंच प्राण ज्योती ओवाळो गुरुला, आरती ओवाळो गुरुला. आरती शंभुलिंगा हावगी स्वामी महाराजा. आरती शंभुलिंगा हावगी स्वामी महाराजा.
जय जय कर्पूर गौरा, जय जय कर्पूर गौरा हो, जय जय.